नमस्कार, Satkarma YouTube चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण जे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण कलाकारांनी केलेल्या ज्या कला आहेत किंवा क्रोशा वर्क आहे, पेंटिंग आहे, एम्ब्रॉयडरी आहे, तर ह्या सगळ्या वस्तूंची किंमत कशी आपल्याला लावायची असते, म्हणजे विक्री संदर्भात आपल्याला आज बोलायचं आहे. तर कलाकार ह्या वस्तू खूप मनापासून तयार करत असतो आणि त्याची सगळी क्रिएटिव्हिटी तो वापरत असतो, नाही का, ज्याला आपण सृजन म्हणतो. तर तशी सगळी क्रिएटिव्हिटी वापरून आपण ज्या वेळेला स्टॉलवर त्या वस्तू विकायला ठेवतो किंवा एखाद्या ठिकाणी मॉलमध्ये देतो किंवा एखाद्या ठिकाणी आपण त्या एखाद्या दालनात म्हणतो आपण, गॅलरीत त्या वस्तू लावतो, तर त्यावेळेला मात्र काही वेळेला काही महिलांनी मला असं सांगितलं की असा अनुभव येतो की जे कस्टमर आहे, गिऱ्हाईक आहेत, तर ते खूप बार्गेनिंग करतात, म्हणजे अगदी खालचा भाव मागतात की आपल्याला परवडणार नाही असं काहीतरी बोलतात, किंवा रॉ मटेरियलची जेवढी किंमत आहे तेवढ्याच किमतीला ते मागत असतात. तर अशा प्रकारे कस्टमर आहे बघा, कस्टमर काहीही बोलू शकतो, परंतु कस्टमरला आपल्याला कशा रीतीने कन्व्हिन्स करायचंय ज्या वेळेला आपल्याला आपली स्वतःची किंमत माहिती असायला पाहिजे. तर वस्तूची ज्या वेळेला किंमत करतो, वस्तू म्हणजे मी इथे आता आर्टिस्टिक वस्तू म्हणते आहे, ज्याला आर्ट आहे, ज्याला कलाकृती आहे, तशा वस्तू म्हणते आहे. तर त्या कलाकृती ज्या आहे त्यांची पहिले तर तुम्हाला मागे पण मी सांगितलं की त्याचे रॉ मटेरियल लागणारं जे जे काय मटेरियल तुम्हाला कच्चा माल ज्याला म्हणतो आपण लागणार आहे. समजा तुम्ही क्रोशा करत असाल तर त्याला दोरा लागणार आहे, त्याला बटन लागणार आहेत, समजा काही तुम्हाला पिन्स लागणार असतील, काही सुया लागणार असतील, किंवा पेंटिंग असेल त्याच्यात ब्रश लागणार असेल, किंवा वेगवेगळ्या प्रकारचे कॅनव्हासेस लागणार असतील, रंग लागणार असतील, तर असे जे जे काय वस्तू आहेत लागणाऱ्या रॉ मटेरियल म्हणून त्याची एक कॉस्टिंग आपल्याला काढली पाहिजे की त्या तेवढ्या एका आर्टिकल बनवण्यासाठी किती आपल्याला रॉ मटेरियल लागलं. नंतर दुसरं मी सांगितलं होतं की लेबर कॉस्ट, इथे मात्र मोठी फसगत आपली होते. लेबर कॉस्ट म्हणजे काय की कारागिरांना देण्याची कॉस्ट, की जे आपले जे कलाकृती साकार करता आहेत त्याच्यासाठी जर आपण काही मनुष्यबळ वापरत असू तर त्यांची पण एक कॉस्ट आहे ना, त्यांना पण आपल्याला काहीतरी पैसे द्यावे लागणार आहे. आणि समजा ते जरी नसतील तुमच्याकडे, तुम्ही स्वतःच करत असाल, त्या वस्तूंची निर्मिती पण स्वतः करत असाल तुम्ही, तरी सुद्धा तुम्हाला लेबर कॉस्ट लावली पाहिजे. खरं म्हणजे लेबर हा शब्द वापरायला नको मी, कारण ती कला आहे, तर त्याच्यामुळे कलाकृती करणारा कारागिराचीच कॉस्ट म्हटली पाहिजे, पण ती पुढे आपण घेणार आहोत. कारागिराची कॉस्ट वेगळी आहे. लेबर अशासाठी म्हणते की पॅकिंगसाठी समजा लागणार आहे, किंवा तुम्ही थोडंसं मटेरियल त्यांच्याकडून करून घेणार आहे आणि वर फिनिशिंगचा पार्ट तुम्ही करणार आहात, तर अशा वेळेला जे मनुष्यबळ तुम्हाला लागणार आहे ते अकुशल सुद्धा असू शकतं ना, म्हणून तो शब्द वापरलेला आहे. तर अकुशल कामगार जे असतील, जे तुमच्या आजूबाजू काम करत असतील, तुमच्यासाठी काम करत असतील, त्यांचे जे पैसे आहेत ते सुद्धा आपण त्याच्यामध्ये लावले पाहिजे. नंतर पुढची एक कॉस्ट येते ओव्हरहेड कॉस्ट, ज्याच्यात आपण मागे म्हटलं की लाईट बिल, ट्रान्सपोर्टेशन लागतं, नंतर एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी वस्तू न्यायला आणि परत ती घरी आणायला त्याची काही किंमत असते, तर ती किंमत लागते. तर ते जे आहे त्या सगळ्या ज्या त्याला म्हणतात ओव्हरहेड कॉस्ट. आणि ही ओव्हरहेड कॉस्ट जी आहे ती आपली मटेरियल कॉस्ट जी आपण पहिल्यांदा म्हटलो आणि जी लेबर कॉस्ट आहे, त्या दोन्ही कॉस्ट ज्या आहेत त्या दोघांची जर तुम्ही बेरीज केली तर त्या बेरजेच्या साधारणतः 10 ते 20% ही ओव्हरहेड कॉस्ट असते, म्हणजे इतर खर्च ज्याला आपण मराठीत म्हणतो त्या. तर ती एक कॉस्ट धरायची ओव्हरहेड कॉस्ट. आणि ही होते मग आता टोटल कॉस्ट, नाही का? मटेरियल कॉस्ट झाली, लेबर कॉस्ट झाली आणि ओव्हरहेड कॉस्ट झाली, अशी मिळून ती टोटल कॉस्ट होते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला फायनल कॉस्ट काढताना त्याच्यामध्ये आपला नफा घ्यायचा आहे. आता हा जो नफा आहे, मागे पण मीच तुम्हाला सांगितलं होतं की 30 ते 50% पर्यंत नफा छोट्या छोट्या आर्टिकलमध्ये मिळतो, परंतु त्याची पण आर्टिस्टिक व्हॅल्यू नावाचा एक प्रकार आहे. म्हणजे काय की तुम्ही ते किती वेळ लावून ती कलाकृती केली आहे, याच्यामध्ये वेळाचं सुद्धा गणित आहे, याच्यामध्ये वेळाची सुद्धा किंमत तुम्ही लावली पाहिजे की किती वेळामध्ये किती आर्टिकल्स, किती वस्तू तुम्ही बनवलेल्या आहेत. आणि मग एका तासाचा तुम्ही जो काय रेट लावाल त्याच्याप्रमाणे त्या वस्तूला रेट लावायचा आहे. तर ती एक कॉस्ट आहे. नंतर मी आत्ता बोलत होते त्याप्रमाणे की ज्याला आपण इनोव्हेटिव्ह म्हणतो की काय नाविन्यपूर्ण म्हणूया आपण, की जर एखादी वस्तू तुम्ही अगदीच नवी केली जी बाजारात पण नाहीये पण तुमच्या डोक्यातून आलेल्या कल्पना तुम्ही साकारलेल्या आहे, कुठेच तुम्हाला मार्केटमध्ये दिसत नाहीये, म्हणजे अगदी नवीन आहे, तर त्याची कॉस्ट तुम्ही काही लावू शकता, त्याला काही लिमिट नाहीये, कारण कस्टमरला कंपॅरिझनला काहीच दुसरी वस्तू मिळत नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही त्याची कॉस्ट लावू शकतात. नंतर जर तुम्ही पेंटिंग करत असाल तर बघा जितके जास्त वर्ष तुम्ही प्रॅक्टिस केलेली आहे तितके तुमच्या पेंटिंगला कॉस्टिंग मिळायला पाहिजे, कारण शेवटी काय 30-30 35-35 वर्ष कलाकारांनी त्याच्यामध्ये टाकलेले असतात ती कला शिकण्यासाठी आणि त्या कलेचा अनुभव येण्यासाठी, तेव्हा तो त्यांचे ते मास्टर स्ट्रोक येत असतात. आणि म्हणून ही जी कलाकारीची जी आपण म्हणतो कॉस्ट आहे, इनोव्हेशनची कॉस्ट आहे किंवा क्रिएटिव्हिटीची कॉस्ट आहे, ती सुद्धा आपण त्याच्यामध्ये लावली पाहिजे. ती प्रत्येक आयटम प्रमाणे बदलत राहणार आहे, कारण कसं आहे छोटा आर्टिकल असेल तर ती कमी होणार आहे आणि अगदी छोटं मिनिएचर ज्याला म्हणतो आपण आणि त्याच्यात खूप जास्त कलाकृती केली, त्याला खूप जास्त वेळ लागलेला आहे आणि खूप जास्त त्याच्यामध्ये लक्ष देऊन खूप काम करावं लागलेलं आहे, तर त्यावेळेला त्याची कॉस्ट ही नक्की वाढायला पाहिजे, कारण वेळ पण जास्त लागलेला आहे, मेहनत पण त्याच्यामध्ये जास्त लागते. म्हणजे छोटी वस्तू सुद्धा कधी कधी बघा खूप महाग वाटायला लागते लोकांना, कारण काय त्या छोट्या वस्तू बनवायला जास्त वेळ लागतो, मोठी वस्तू कदाचित फास्ट तयार होत असेल.
ह्या सगळ्या ज्या कॉस्ट आहे या सगळ्यांची बेरीज केल्यानंतर तुमच्या असं लक्षात येतं की जी कॉम्पिटिटर आहे, बाजारामध्ये जी वस्तू आहे त्या बाजारातल्या वस्तूची किंमत आणि आपली किंमत ही सुद्धा तुम्हाला कम्पेअर केली पाहिजे. जर सारखी वस्तू बाजारामध्ये असेल की एक्झाम्पल सांगते तर ती 100 रुपये जी कॉस्ट लागलेली आहे, समजा काहीतरी तुम्हाला लेबर कॉस्ट 110 रुपये तुम्हाला लागली किंवा 100 रुपये पर तास जरी धरली तुम्ही आणि 3 तास जर त्या कलाकृती तयार करण्यासाठी लागणार असतील तर तुम्हाला मग काय होईल, 100 गुणिले 3 म्हणजे 300 रुपये तुम्हाला ते ऍड करावे लागतील. म्हणजे मटेरियल कॉस्ट झाली तुमच्या 400 रुपयामध्ये तुम्हाला एक ओव्हरहेड कॉस्ट 10% धरा, म्हणजे 40 रुपये तुम्हाला साधारणतः ओव्हरहेड कॉस्ट पकडून ठेवायची. आणि मग असं करून तुमची जी टोटल कॉस्ट होणार आहे ती होणार आहे 450 रुपये. आता ह्या 450 रुपयामध्ये तुम्हाला किती प्रॉफिट घ्यायचं आहे ते तुम्ही मात्र ठरवायचं. ते कलाकृतीमधून तुम्हाला अनुभवावरून किंवा आजूबाजूचं कम्पेअर करून तुम्हाला ती कॉस्ट ठरवता येते आणि ती प्रॉफिट तुम्हाला त्याच्यामध्ये जोडायचं आहे. 30%, 50%, काही वेळेला 100% सुद्धा प्रॉफिट तुम्हाला त्याच्यामध्ये घेता येईल. अशा रीतीने ही 100 रुपये रॉ मटेरियलची शेवट जे फायनल प्रॉडक्ट तयार होतं तेव्हापर्यंतची किंमत साधारणतः 600 ते 650 पर्यंत येते प्रॉफिट धरून. आता हा प्रॉफिट धरताना सुद्धा आपल्याला होलसेल प्राइस आणि रिटेल प्राइस या दोघांचा विचार केला पाहिजे. होलसेल प्राइस ही साधारणतः दुप्पट असते होलसेलरचं, कारण त्यांचं नेटवर्क असतं. होलसेलर आहे, त्याच्या अंडर डीलर असतात, मग डीलर नंतर सब डीलर असतात किंवा मग नंतर त्यांच्याकडून रिटेलिंगवाले बाकीचे असतात, कारण त्यांचं नेटवर्क असतं. होलसेलर आहे, त्याच्या अंडर डीलर असतात, मग डीलर नंतर सब डीलर असतात किंवा मग नंतर त्यांच्याकडून रिटेलिंगवाले बाकीचे असतात. अशा टाईपची चेन आपण फक्त डोक्यामध्ये ठेवायची की इतक्या लोकांना ते पैसे मिळणार आहेत आणि म्हणून शक्यतो होलसेलचा रेट डबल लावला जातो. जर समजा तुमची वस्तू 20 रुपयाची असेल तर ती होलसेलमध्ये 10 रुपयाला द्यावी लागते किंवा 12 रुपयाला द्यावी लागते. तर तो सुद्धा तुम्ही तो विचार केला पाहिजे की होलसेलला मी किती देणार आहे आणि रिटेलला त्याची प्राइस मी किती ठेवणार आहे. तर हा सगळ्या कॉस्टिंगचा विचार केला पाहिजे. शिवाय तुमचे जर समजा काही आर्टिकल असे चौकोन असतील तर त्या चौकोनामध्ये किती कलाकृती केलेली आहे, तुम्ही किती वेळ घालवलेला आहे, ज्याला आपण स्क्वेअर इंच म्हणतो आपण. स्क्वेअर इंच म्हणजे काय, लांबी आणि रुंदी याचा हिशोब असतो, म्हणजे तुम्ही क्षेत्रफळ म्हणू शकतात, एरिया. जर चौकोन किंवा आयत असेल तर तुम्हाला तो एरिया जो आहे तर तो तुम्हाला लांबी गुणिले रुंदी एवढा तो एरिया येणार आणि तेवढ्या एरियामध्ये जितकं डिझाईन तुम्ही केलेलं आहे त्याची तुम्हाला किंमत मिळणार आहे. आणि त्याच्याप्रमाणे किती एरिया तुम्ही केलेला आहे तयार, म्हणजे किती मोठा चौकोन तयार केलेला आहे त्याच्यानुसार तुमची कॉस्टिंग ठरणार आहे. नंतर तुम्हाला जर समजा मोठं पेंटिंग आहे किंवा वारली पेंटिंग सारखे मोठे मोठे पेंटिंग आहे. आता वारली पेंटिंगच्या व्हॅल्युएशन कमिटीमध्ये गव्हर्नमेंटच्या मी होते आणि म्हणून मला तो थोडासा अनुभव आहे. एक 15-20 वर्षाचा मला त्याच्यामध्ये अनुभव आहे. पुढच्या वेळेला आपण वारली पेंटिंगचे पण व्हिडिओ करूया. तर त्या त्या याच्यामध्ये चौकोन चौकोन असे त्या चित्रावर काढले जातात आणि एका चौकोनामध्ये किती डिझाईनचा भाग व्यापलेला आहे, किती पर्सेंटेजमध्ये काढलं जातं आणि त्याच्याप्रमाणे एका स्क्वेअर इंचाचा तो रेट लावला जातो. तसंच तुम्हाला जर समजा सर्कलचं काढायचं असेल, समजा मी हा मागे एक प्रॉडक्ट दाखवला होता तुम्हाला की हा गोल आहे प्रोडक्ट, मग त्याचा एरिया कसा काढायचा?